मित्रांनो, तुम्ही आपल्या कोकणामध्ये आणि खास करून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एखादे रेडी फार्महाऊस शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या कणकवली शहरापासून मोजून दहा किलोमीटर अंतरावर पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत डांबरी road touch clear title single owner असे फार्महाऊस विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आजच्या आपल्या फार्महाऊसची एकूण जागा ही अठ्ठावन्न गुंठे असून ॲग्रिकल्चर असा हा प्लॉट आहे. या फार्महाऊसमध्ये जागा मालकांनी हापूस आंबा, कलम, काजू, चिकू, पेरू, माड, सुपारी, साग इत्यादी झाडांची लागवड येथे केलेली आहे. यासोबतच काही फुलं झाडांची लागवड देखील जागा मालकांनी येथे केलेली आहे. तसेच येथे पाच बेडरूमचा एक मोठा बंगलो देखील तुम्हाला या फार्महाऊसमध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्ही कणकवली शहरापासून जवळच एखादे रेडीमेड फार्महाऊस शोधत असाल तर नक्कीच ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. तर आत्ता आपण या ठिकाणी पाण्याचे नियोजन कशा प्रकारे आहे ते पाहूया. पाण्यासाठी या ठिकाणी स्वतंत्र अशी बोरवेल देखील येथे उपलब्ध आहे आणि बारामाही या बोरवेलला पाणी देखील उपलब्ध आहे. तर मित्रांनो, या फार्महाऊसची जागा ही ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी असल्याकारणाने ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण या प्रॉपर्टीमध्ये असलेला बंगलो पाहूया. सुरुवातीला प्रशस्त मोठा असा हॉल आणि हॉलमधून थोडं पुढे गेल्यावर आपलं किचन आहे. मित्रांनो, या फार्म हाऊसमध्ये तुम्हाला पाच बेडरूम येथे उपलब्ध आहेत. या ठिकाणी तुम्हाला वेस्टर्न टॉयलेटची सुविधा देखील उपलब्ध आहे. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ते या बंगलोचं देवघर आहे आणि या देवघराला लागूनच आपली या बंगलोची पहिली बेडरूम उपलब्ध आहे. या बंगलोमध्ये एकूण पाच बेडरूम आहेत. यातील दोन बेडरूम या एसी आहेत व तीन बेडरूम नॉन एसी आहेत. तर आता आपण जाणून घेऊया या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे कोणकोणती आहेत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून कणकवली शहर व कणकवली रेल्वे स्टेशन मोजून दहा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंची दुकाने आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून पाच मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. तर आता आपण या प्रॉपर्टीची जी व्हॅल्युएशन जागा मालकांनी केली आहे ती पाहूया. जागा मालकांना संपूर्ण अठ्ठावन्न गुंठे फार्म हाऊसची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे पासष्ट लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, तुम्हाला तुमची प्रॉपर्टी विकायची असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमच्या प्रॉपर्टीची विनामूल्य जाहिरात देखील करू शकता. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.